शहरात अमृत योजनेअंतर्गत एकशे बेचाळीस कोटी रुपये खर्च करून जनतेच्या पैशातून झालेल्या कामाची सर्रासपणे लूट सुरू आहे. संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे होत आहे. तसेच वडा नदीच्या पात्रात बंधाऱ्याच्या कामात पाच कोटी तेहतीस लाख रुपयांचा झालेल्या भ्रष्टाचाराची देखील सखोल चौकशी करावी. शहरातील अनेक समस्यांविषयी सखोल चौकशी करून प्रश्न गांभीर्याने घेत तातडीने मार्गी लावावेत. आठ दिवसात ठेवलेल्या मागण्या पूर्ण न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठोस भूमिका घेईल. नंतर जे काही पडसाद उमटेल सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील, असे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलण्यात आले आहे. यावेळी सर्व मागण्यांचे लेखी निवेदन मुख्याधिकारी मार्फत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.